मऊ लुसलुसीत कापसासारखे जाळीदार आप्पे आणि त्यासोबतच खोबऱ्याची चटणी. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. ह्या वाटीच्या मापाने आपण तीन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर त्या वाटीच्याच मापाने मी तिथे उडदाची डाळ घेतलेली आहे. हे बघा, एक वाटी उडदाची डाळ आपण त्या तांदूळमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर एक वाटी हरभऱ्याची डाळ. त्यानंतर नंतर त्यामध्ये मी एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकताय, एक चमचा मेथी दाणे आपण त्यात टाकून घ्यायचा आहे. हे बघा, सगळं मिक्सर मिक्स करून धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने दोन किंवा तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. हे बघा, इथं उडीद डाळीची साल निघत आहे, त्यामुळे स्वच्छ पाण्याने एक किंवा दोन वेळा. त्यानंतर ह्याला चार किंवा सहा तास असंच भिजत ठेवायचं आहे. हे बघा, भिजत ठेवून झालेलं आहे. आता आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. लागेल तितकंच थोडंसं पाणी टाकून ह्याला मिक्सरला आपण व्यवस्थित ह्याचं मिश्रण वाटून बारीक करून घेऊया. हे बघा, आपण व्यवस्थित इथं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याला एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून रात्रभर तसंच ठेवूया. हे बघा, मी ते स्टीलच्या भांड्यात काढलेलं आहे आणि आपण ह्याला आता रात्रभर असंच ठेवायचं आहे. हे बघा, पीठ व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, पीठ व्यवस्थित आणि मस्त फर्मेंट झालेलं आहे. हे बघा, त्यानंतर ह्यात थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि मला लागेल तितकं मी त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण आप्पे बनवूया. आप्पेच्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आप्पेचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण व्यवस्थित आपण त्यात टाकायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक प्लेट झाकून थोडंसं वाफवून घेऊया. हे बघा, इथे वाफून घेतलेलं आहे एक साईड आणि दुसरी साईड आपण आता वाफवून घ्यायची आहे. व्यवस्थित पलटी करून व्यवस्थित दुसरी साईड आपण आता वाफवून घ्यायची आहे. हे बघा, दुसरी साईड पण वाफवून घेतलेले आहेत, मस्त असे तयार झालेले आहेत आप्पे. आता आपण चटणी बनवूया. खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया आपण. हे बघा, मिक्सरला लावून वाटण केलेलं आहे. त्यानंतर दोन पळी तेल कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन पळी तेल आपण टाकलेलं आहे. इथं माझ्या माझ्याकडे जिरं नाही आहे, त्यामुळे मी मोहरीच फक्त फोडणीला देत आहे. मो मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, खोबऱ्याची चटणी अगदी सोपी आहे आणि लगेच तयारही होते. हे बघू शकता तुम्ही, मिश्रण आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चटणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण त्या चवीनुसार फक्त मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रण एकजीव करून हलवून घ्यायचं आहे.
हे बघू शकता तुम्ही, खोबऱ्याची चटणी आपली व्यवस्थित तयार झालेली आहेत आणि आप्पे आप्पेसुद्धा आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. हे बघा, मऊ आणि लुसलुशीत जाळीदार आप्पे आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.